आमचे तवशाचे येल घातलेले होते जूनमध्ये, बी घातलेला होता, त्याचे झाले तवशी येले. याकाच काढतला ना बाबू, लहान हा तवसा एकदम. काय रे, येल तोडलं काय?
वरतो खाली.
हां, वजन पडला. बस झालं, याकच बस झाला. अरे वैतागून तुझ्या पायापुढे गेला उडी मारी, बांडकी वाटता. येल ढकललाय तो बाबा पडपड.
ह्या तुटला त्याचा.
असा ते काय नाही आता रवान. पडली आहे ना खाली एकच बस. कोण रे?
लाडकी धरल्या.
चल चल पटकन. घनस बिनस असात म्हणून मी जाऊक नाही पुढे. आवाज येता ना, कोणतरी धरल्या ना माका. होय, कोणतरी हा. होय, तो दिसता काहीतरी.
काय?
थांबा थांबा थंयसर कोण रे तो? होय, ती बांडकीन उडी मारल्या मग तुझ्या पुढ्यात येईल. बांडकी सुटली पण ता कोण हा?
कोण आहे ते दिसेना.
किरडू असतला कसला तरी.
कोणता दिसेना बघ.
तर गपच रावला. हे बघ, हे पण बघतो तकडे कोणतरी. पूर्वाक नाही ना खाली गेली त्यांका.
इली ना.
खालीच होत.
खडे.
तर सनसेट काढूक गेले होते.
हा ते का. ए चला, तीन सांज झाली. ए अबो, ते मागाशी कोणतरी ह्या कधी होता.
काय?
जांभळे चढले ना.
खयच्या?
ते बारकी जांभळे.
किरडू होता तर.